नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी याविषयी माहिती देणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी का म्हणतात, यामागचं काय कारण आहे, तर ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर आषाढी एकादशीला सर्व एकादशी मध्ये या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातून ठिकठिकाणच्या दिंड्या, पालख्या पंढरपुरात या दिवशी दाखल होतात. अनेक भाविक भक्त आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी आस लावून बसलेले असतात आणि त्या ठिकाणी आजच्या दिवशी आपले सर्व परिश्रम तसेच कष्ट या पांडुरंगाच्या पायी डोकं ठेवून ते आपलं सर्व विसरून जातात आणि आनंदाने आपल्या विठुरायाचा निरोप घेतात. तर या दिवशी पंढरपुरात आनंदाचे वातावरण असते. तर या दिवसापासून चार महिने प्रभू झोपी जातो. मला जे आवडते ते माझ्या प्रभूला आवडते या भावनेनेच भक्त प्रभूला फूल, अत्तर, प्रसाद इत्यादी वस्तू अर्पण करतो. भक्ताला स्नान आवडते म्हणून तो देवालाही स्नान घालतो. भक्ताला उत्तम उत्तम कपडे घालायला आवडतात म्हणून प्रभूलाही सुंदर जरीचे कपडे घालतो. काम करून स्वतः थकून जातो म्हणून स्वतःप्रमाणे त्याचा भगवानही आराम करतो. भगवान झोपतो कारण विश्वाचा व्यवहार चालवता चालवता तो थकून जात असेल म्हणून त्यालाही आराम पाहिजे, त्यानेही चातुर्मासात झोपले पाहिजे असा भक्तिशील दृढ देखील भक्ताने केलेला असेल. हा भक्तिशील दृढच हट्ट देवशयनी या कल्पनेने सौंदर्य व माधुर्य आणतो. या सर्व कल्पनाहून श्रेष्ठ अशी एक कल्पना आहे आणि ती म्हणजे कर्मयोग्यांना मार्गदर्शन करण्यासाठी भगवान झोपी जातो. प्रभू जे चार महिने झोपी जातो त्याला आपल्या देशात चातुर्मास म्हणतात. सामान्य प्रसंगातही जर भगवान झोपी गेला तर सृष्टीचा व्यवहार चालणार नाही. मग चातुर्मासासारख्या अमूल्य काळात ज्यावेळी सर्व सृष्टीसाठी जल व अन्नाची व्यवस्था करायची असते त्यावेळीच भगवान झोपतो हे कसे चालेल? त्यामुळे काही लोकांना भगवान झोपतो ही कल्पना जुनी पुरातन शोधून काढलेली कथा आहे असे वाटते, पण तसे नाही. वर्षा ऋतूत सृष्टीचे सौंदर्य सोळाही कलांनी फुलून उठते.
मानवाला जीवन मिळते, शेतकऱ्याला मुबलक पीक मिळते आणि सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरते. भगवंताच्या या कृपेने न्हाऊन निघालेल्या कृतघ्न बुद्धीचा मानव देवमंदिरात जाऊन प्रभूचे गुण गाताना थकत नाही. माझे वैभव हे तुझ्या कृपेचे फळ आहे, असे जेव्हा मानव प्रभूला सांगतो त्यावेळी प्रभू त्याला जणू उत्तर देतो की मला माहीत नाही, मी तर चार महिने झोपी गेलो होतो. हे सर्व वैभव आणि समृद्धी तुझ्या कामाचे, परिश्रमाचे व पुरुषार्थाचे फळ आहे. काम करताना सतत जागृत राहणे आणि फळ येते त्यावेळी माहीत नसल्याचा बहाणा करून झोपी जाणे याच्यापेक्षा हृदयाची महान विशालता दुसरी कोणती असू शकेल? तर खऱ्या कर्मयोग्याला याच्यापेक्षा दुसरे श्रेष्ठ मार्गदर्शन कोणते होऊ शकते? मानवतेच्या दृष्टीने ही कल्पना जेवढी मोठी वाटते तेवढीच विचारांच्या दृष्टीने माधुर्यपूर्ण वाटते. तर भगवंताची निद्रा आपल्यावरील त्याच्या विश्वासामुळे असेल तर ती अतिशय उत्तम गोष्ट आहे. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी भगवान झोपत असेल तर त्यातही सुगंध आहे. परंतु आजच्या दिवशी एवढा दृढ संकल्प तर केलाच पाहिजे की भगवंताची झोप थकवा, परिश्रम आणि कंटाळा, त्रास, निरसता किंवा एकाकीपणा यामुळे आलेली नसावी. त्यासाठी माझे जीवन व्रतनिष्ठ बनले पाहिजे. म्हणूनच कदाचित चातुर्मासात सर्वात अधिक व्रते येत असावीत. व्रतनिष्ठ जीवन जगून जीवनाला सुंदर आकार देता देता मी सतत जागृत राहिलो पाहिजे आणि सृष्टीचे सौंदर्य तसंच सुगंध वाढवीत राहिलं तर भगवान माझ्या भरवशावर शांतपणे झोपू शकेल. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you, bye.